सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क 07262243334. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
सावकाराने कर्जवसुलीसाठी मुलीला राजस्थानमध्ये विकायला लावले, आमदार संजय गायकवाड यांचा आरोप. अवैध सावकाराकडून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांनी तब्बल 6 लाखाची परतफेड करूनही सावकाराचे कर्ज फिटले नाही. शेवटी शेतकऱ्याने आत्महत्या केली. सावकाराने मृतक शेतकऱ्याच्या पत्नीकडे कर्जासाठी तगादा लावला व त्याच्या अल्पवयीन मुलीला राजस्थानातील व्यक्तीला विकून लग्न लावण्यास भाग पाडले, असा खळबळजनक आरोप बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. मलकापूर येथील सुनील बुरड हा बेकायदेशीर सावकारी करत असून मोताळा तालुक्यातील बोराखेड तारापूर येथील 19 शेतकऱ्यांची जमीन बळकावली असून 11 शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधून न्याय मागितला आहे, असेही आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
बुलढाणा तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना चक्री व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि 11 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. 1 लाख दिले असतील तर त्याचे 6 लाख वसूल केले, 50,000 दिले असतील तर 5.5 लाख वसूल केले. आणि एक पुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं, तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होती आणि एक मुलगी तरुण झाली, तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. 4 लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे 2 लाख असं 1 लाखाचे 6 लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका 12 वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या सावकारांनी गहाण ठेवले आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकोवर शेतकऱ्याचे व्याजाचे पैसे भेटलेले म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला कसा आहे? आज एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशाकरता केला आणि ह्या कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, मी आपल्या त्यांना विनंती करेल, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकार हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करणं चालू आहे, त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर 3-3, 4-4 लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
कन्नीबाई चव्हाण, तारापूर.
काय करणार?
काय आता माझ्या माणसानं 1 लाख रुपये 25,000 त्या बुरडकडून घेतले होते. त्यांना घेतले होते. मग साल 1-2 वर्ष झाले.
कोणी घेतले होते?
आम्हीच घेतले होते बुरडकडून. मग 1-2 वर्ष झालं, मग माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाच्या की आता पैसे कसं काय द्या आपण. मग ते हाट्यांमध्ये ते गेले. मग माझ्याकडे लहान लहान पोरं होतं, मग ते पैसे मागायला लागले. पैसे मागायला लागले तर माझ्याकडे पैसे नाही होते बाया. म्हणजे पोरी होती एक मोठीशी समजा 10-12 वर्षाची. मग तिनं पैसे मागले, मग मी सांगितलं की पैसे तर नाही अजून. तिची नजर पोरगीजवळ इकडे तिकडे फिरत होता. मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता, पोरगी आहे घरात. मग मी काय केलं, पोरगी तिकडे दिली राजस्थान काढा, तिकडे दिली, लग्न केलं तिचे, तिकडे पैसे घेतले, तिचे कर्ज दिला.
किती पैसे घेतले होते?
पोरगीचे घेतले 4 लाख रुपये अन् ते 4 लाख आणि असं 2 लाख घरून करून त्याले 6 लाख रुपये दिले.
कोणाला दिले पैसे?
बुरळले बुरळले दिले ना त्याले. मग त्यानं खरेदी केली. मग खरेदी केली नंतर मग ते अर्धी अर्धी खरेदी केली. मग आणखीन माझ्या नावावर बी केली नाही, माझ्या देराच्या नावावर ते माझ्यासोबत त्याला ठेवले की ते बाई अर्धे पैसे ठेवले होते मागे, तिथे ठेवला होता त्यानं. मग पूर्ण पैसे दिले तर खरेदी केली त्यानं.